आपल्या सर्वांचं Indian department job alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक असो वा Stenographer असो, यामध्ये स्किल टेस्ट म्हणजे typing ची परीक्षा होणार आहे. तर त्यासाठी त्यांनी कृती 55 हे फॉन्ट आपल्याला यूज करण्यासाठी सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीनं स्टेनोग्राफरसाठी कृती 55चा यूज होणार आहे, त्याच पद्धतीनं कनिष्ठ लिपिक या पदासाठी सुद्धा Stenographer कनिष्ठ लिपिक पदासाठी सुद्धा कृती देव 055 या फॉन्टचाच वापर होणार आहे. तर असे काही महत्त्वाचे शब्द आहेत की जे जोडाक्षर आहेत, ते कशा पद्धतीनं आपल्याला टाईप करायचे पूर्ण लाईव्ह आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहत चला. तसेच तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. सर्वांना स्क्रीनवर महाराष्ट्र हा शब्द दिसत आहे, तर हा शब्द कशा पद्धतीने कृती 55 मध्ये टाईप करायचं आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जोडाक्षर शब्द सोडून इतर जर शब्द दिले तर तुम्ही सहज मारू शकता, परंतु मार्क कटण्याचा चान्स या जोडाक्षरामध्ये जास्तीत जास्त असतो, म्हणून महत्त्वाचे आपण तेवढे जोडाक्षर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा मग कशा पद्धतीनं या ठिकाणी महाराष्ट्र हा शब्द आपल्याला कीबोर्डवर टाईप करायचा आहे कृती 55 मध्ये. तर पहा या पद्धतीने कीबोर्डवर तुमचे बोट असले पाहिजे. तर या ठिकाणी म टाईप करायचं, म तुम्हाला माहिती आहे म कुठं असते, या ठिकाणी पहा हे म आहे, इथं आला का म. त्याच्यानंतर ह, ह टाईप करा, आल्या का ह, जी पशी ह आहे. त्याच्यानंतर काना महा र अर्ध श टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर आता ट अर्ध ट टाईप करा, या ठिकाणी व्ही पशी येईल. त्याच्यानंतर आता इकडे तुम्हाला जे ट्र आहे खालचं ते टाईप करा. त्यासाठी तुम्हाला एका शॉर्टकीचा वापर करावा लागणार आहे. ती शॉर्टकी कोणती आहे व कशी वापर करायची पहा. या ठिकाणी सुरुवातीला अल्टर दाबायचं, हे अल्टर दिसते. त्याच्यानंतर 0 170 पहा त्या ठिकाणी आले का, तर महाराष्ट्र अशा पद्धतीने हा शब्द या ठिकाणी टाईप झालेला आहे आणि तुम्हाला कृती 55 मध्ये टाईप करायचा आहे. हा दुसरा शब्द आहे वाऱ्यावर. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे कमेंट्स येत होते की अर्ध र कशा पद्धतीने टाईप करायचं आहे, तर वाऱ्यावर हा शब्द कशा पद्धतीने टाईप करायचा ते आपण या ठिकाणी पाहू. ठीक आहे, पहा या ठिकाणी वा मी टाईप केलेला. आता सर्वात महत्वाची म्हणजेच या ठिकाणी अर्ध र टाईप करायचं आहे. अर्ध र साठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर शिफ्ट दाबायचं, शिफ्ट दाबून 7 दाबायचे, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे य दाबा आणि व र. तर या ठिकाणी अर्ध र जर दाबायचं असेल तर शिफ्ट प्लस 7 दाबा, ह्या ठिकाणी अर्ध र येऊन जाईल. ह्या पद्धतीने वाऱ्यावर हा शब्द तुम्हाला टाईप करायचा आहे. महात्मा हा शब्द तुम्हाला कृती देव 055 यावर टाईप करायचं, तर कशा पद्धतीने करणार तुम्ही या ठिकाणी पहा. आणि व्हिडिओच्या शेवटी शेवटी मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण याच व्हिडिओमध्ये जे काही अर्धे शब्द आहेत ते अर्धे शब्द कशा पद्धतीने टाईप करायचे पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, येणाऱ्या परीक्षेसाठी 100% तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल.
एक मिनिट, हां ठीक आहे. पहा या ठिकाणी म टाईप करा. हा आता ह्या ठिकाणी राहिला महत्त्वाचा प्रश्न अर्ध त. तर अर्ध त साठी तुम्हाला काय करावं लागणार आहे पहा, या ठिकाणी शिफ्ट प्लस आर टाईप करायचं आहे. इथलं शिफ्ट प्लस आर, अर्ध त झाले आणि म ला म, अशा पद्धतीने महात्मा हे शब्द ह्या ठिकाणी टाईप झालेले आहे. पुढचा शब्द पहा, पुढचा शब्द आपल्याला टाईप करायचा आहे ऑस्ट्रेलिया. आता ह्या ठिकाणी मी फास्ट टाईप करतो, अ अर्ध स ट आणि 170 ऑस्ट्रेलिया. ओके, तर आता हे शब्द कशा पद्धतीने टाईप करायचे तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी. पहा या ठिकाणी सुरुवातीला अ टाईप करा. अ टाईप करण्यासाठी व्हीवर यावं लागेल, काना या ठिकाणी द्या केवर, आणि अर्धा चंद्र द्यायचं असेल तर शिफ्ट दाबून डब्ल्यू दाबायचं, शिफ्ट त्याच्यानंतर डब्ल्यू, त्याच्यानंतर अर्ध स दाबा, त्याच्यानंतर अर्ध ट, पूर्ण ट, शिफ्ट दाबून या ठिकाणी दाबायचं आहे. त्याच्यानंतर वरी एक काना द्या. काना देण्यासाठी या ठिकाणी एसचा वापर करू शकता. तसेच पुढे पहा, पुढे आपल्याला ह्या ठिकाणी जे ट्रला अर्धा रफार आहे ते टाईप करायचे. त्यासाठी तुम्हाला टाईप करावं लागणार आहे का शिफ्ट 0 170. ओके, त्याच्यानंतर पहिले वेलांटी ल आणि या, हे झाला ऑस्ट्रेलिया, एकदम सोपा शब्द. वर तुमचं लक्ष असू द्या मित्रांनो. ह्या ठिकाणी तुम्हाला पुढे टाईप करायचे सर्व अर्धे शब्द टाईप करायचे. अर्धे कशा पद्धतीने टाईप करायचं, ह्याचा उपयोग कुठे येणार आहे, जोड अक्षरामध्ये आपल्याला ह्याचा फायदा होणार आहे जोडाक्षर टाईप करण्यासाठी. सरळ सरळ तर तुम्ही टाईप करू शकता, परंतु अर्धे, उदाहरणार्थ अर्ध म, अर्ध त, अर्ध ज, अर्ध ल, अर्ध क, हे जेवढे काही मुळाक्षरे आहेत ते सर्व आपल्याला अर्धे जर टाकायचे असेल, टाईप करायचं असेल तर कशा पद्धतीने करणार, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, शिफ्टचा वापर प्रत्येक शब्द टाईप करण्यासाठी, वर्णाक्षर टाईप करण्यासाठी तुम्हाला ह्या ठिकाणी याचा वापर करावा लागणार आहे. उदाहरणार्थ पाहू, आता शिफ्ट दाबून तुम्हाला या ठिकाणी एफ दाबायचं असेल तर शिफ्ट क्यू दाबायचं आहे. पहा या ठिकाणी आलेला आहे एफ. ओके, त्याच्यानंतर पुढे पहा शिफ्ट डब्ल्यू, त्याच्यावर अर्धचंद्र आलेलं आहे. शिफ्ट ई, ह्याच्या ठिकाणी अर्ध म आलेलं आहे. ही जी काय पूर्ण लाईन आहे, हे शिफ्ट आणि ही वरची ही जी लाईन आहे पूर्ण, हे पूर्ण ही अर्धे वर्ण तुम्हाला ह्या ठिकाणी टाईप करता येतात. तसेच खाली शिफ्ट प्लस खालची जी लाईन आहे हे पूर्ण तुम्हाला काय करता या ठिकाणी अर्धे वर्ण तुम्हाला टाईप करता येतात. आणि हे जे काही मधातली लाईन आहे यामध्ये तुम्हाला शिफ्ट दाबून काय करता येतात, काना देता येते, मात्रा देता येतात, डबल काने देता येतात.
त्यानंतर यामध्ये सुद्धा अर्ध स आहे, अर्ध य आहे या मधातल्या लाईनीमध्ये, इथंसुद्धा तुम्हाला अळ आहे. या सर्वांचा पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी शिफ्ट दाबून ह्या ठिकाणी पूर्ण त्याचा वापर करायचा आहे. तर पाहूत मग आपण कशा पद्धतीने ह्याचा वापर करायचा. तर पहा या ठिकाणी शिफ्ट आरला काय येते, अर्ध त आलेले आहे. अर्ध त टाईप करायचं असेल तर शिफ्ट तुम्हाला काय करावं लागणार आहे, आर टाईप करावं लागणार आहे. त्याच्यानंतर शिफ्ट टी पहा, अर्ध ज आलेलं आहे शिफ्ट टीला. त्याच्यानंतर शिफ्ट वाय अर्ध ल आलेलं आहे, शिफ्ट you अर्ध न, आणि आता ह्या उजव्या हाताचा जर वापर केला आपण तर पहा या ठिकाणी शिफ्ट दाबायचं आहे, शिफ्ट दाबून वाय दाबा, अर्ध ल आलेलं आहे. त्याच्यानंतर शिफ्ट दाबून आय दाबा, अर्ध प आलेलं आहे. म्हणजेच अशा पद्धतीनं तुम्ही सर्व या ठिकाणी एकंदरीत सांगायचा उद्देश म्हणजेच तुम्ही या ठिकाणी शिफ्ट दाबून सर्व अर्धे वर्ण ह्या ठिकाणी टाईप करू शकता. तर आता खालची लाईन पहा, शिफ्ट झेड, शिफ्ट झेडचा वापर कुठे होईल पहा या ठिकाणी शिफ्ट झेड दाबा, त्याच्यानंतर शिफ्ट एक्स अर्ध ग, शिफ्ट सी दाबा, अर्ध ब आलेलं आहे, शिफ्ट व्ही अर्ध ट आलेलं आहे पूर्ण, त्याच्यानंतर शिफ्ट बी ठ आलेलं आहे, तसेच शिफ्ट एन दाबा, छ आलेलं आहे, तसेच शिफ्ट एम दाबायचं आहे या ठिकाणी ड आलेलं आहे, त्याच्यानंतर शिफ्ट जे काही लहान मोठेपणा आपण ठरवतो त्याचा अक्षराचा वापर केला शिफ्ट दाबून तर ढ आलेलं आहे. पुढच्या अक्षराचा जर वापर केला आपण शिफ्ट दाबून झ आलेलं आहे, त्याच्यानंतर पुढे पहा अर्ध घ आलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं सर्व शब्द तुम्ही व्यवस्थित काय करू शकता, टाईप करू शकता. आता ह्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना अडचण येणारे शब्द ते आपण पाहणार आहोत. तर अडचण येणारे कोणते आहे, पहिला उकार कुठं आहे, दुसरा उकार कुठं आहे, किंवा मराठीमध्ये कॉमा कुठे आहे, त्याच्यानंतर डबल अवतरण चिन्ह कुठे आहे, तसेच ह्या ठिकाणी पूर्णविराम कुठं आहे, तर ते संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत पुढे. पहा या ठिकाणी जर तुम्हाला कॉमा टाईप करायचं, शब्द पूर्ण वाक्य संपल्याच्या नंतर जे कॉमा असते ते तुम्हाला जर टाईप करायचं असेल तर कॉमासाठी बहुत काय करायचं आहे, एखादा दोन वाक्य असतील तर तिथं कॉमा जर असेल वाक्य जोडण्यासाठी, पुढचं वाक्य घेण्यासाठी, तर इथं तुम्हाला कॉमा जर टाईप करायचं असेल तर कीबोर्डवर पहा या ठिकाणी कॉमा टाईप करण्यासाठी डायरेक्ट तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी एंटर आहे, एंटरच्या हे बाजूचा जो हे दिसते तुम्हाला बटन, हे बटन तुम्हाला टाईप करायचं आहे. हे जसे टाईप कराल तुम्हाला ह्या ठिकाणी तुम्हाला काय दिसणार, कॉमा दिसणार. ओके, आता पुढचं तुम्हाला समजा पूर्णविराम टाईप करायचं असेल तर पूर्णविराम कसं टाईप करणार पहा ते पूर्णविराम टाईप करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला शिफ्ट दाबावे लागणार आहे. शिफ्ट दाबून या ठिकाणी तुम्हाला हे जे काही प्लसचं चिन्ह आहे ते प्लसचं चिन्ह या ठिकाणी दाबायचं आहे. हे शिफ्ट प्लस प्लसचे चिन्ह दाबलं की या ठिकाणी तुम्हाला पूर्णविराम येणार आहे. तसेच एक अवतरण चिन्ह, एक अवतरण चिन्ह तुम्हाला जर टाईप करायचं असेल तर काय करावं लागणार आहे? एक अवतरण चिन्हासाठी तुम्हाला शिफ्ट दाबावं लागणार आहे. शिफ्ट दाबून त्याच्यानंतर जे काही 8 दिसत आहे ते 8 तुम्हाला ह्या ठिकाणी दाबायचे. पहा, ठीक आहे, आपण ट्राय करून पाहू. शिफ्ट प्लस 8, पहा या ठिकाणी एक अवतरण चिन्ह आलेलं आहे. आता डबल अवतरण चिन्हाचा आपल्याला वापर करायचा, तर कशा पद्धतीने करणार? आता ह्या ठिकाणी तुम्हाला डबल अवतरण चिन्ह वापरायचं असेल तर कीबोर्डवर तुम्हाला भेटणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला शॉर्टकीचा वापर करावा लागणार आहे. काय आहे? अल्टर दाबायचं, अल्टर दाबलं, अल्टरच्या नंतर 0 2 2 2, 3 वेळेस 0 2 2, 0 एक वेळेस दाबायचं, 2 3 वेळेस दाबायचं, म्हणजे अल्टर प्लस 0 2 2 2 ह्या पद्धतीने दाबलं तर तुम्हाला समोर काय दिसणार? डबल अवतरण चिन्ह या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. कीबोर्डवर जर आपल्याला या ठिकाणी दिसत नाही, परंतु शॉर्टकीचा वापर तुम्हाला या ठिकाणी डबल अवतरण चिन्हासाठी करावा लागणार आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे, पुढचं तुम्हाला जर क्वेश्चन टॅगचा वापर करायचा असेल, आता प्रश्नामध्ये जास्तीत जास्त पॅसेजमध्ये क्वेश्चन वगैरे क्वेश्चन मार्क वगैरे देत असतात, तर क्वेश्चन मार्कचा वापर देखील आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, क्वेश्चन मार्कसाठी ह्या ठिकाणी एंटरच्या नंतर वरचा जो बटन दिसतो तो बटन तुम्हाला टाईप करायचा आहे. टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला दिसत आहे पहा ह्या ठिकाणी क्वेश्चन मार्क ह्या ठिकाणी अवेलेबल होत आहे. तर ह्या पद्धती छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला typing मध्ये मार्क घेण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतात. मग ह्या गोष्टी आपल्याला माहीत असणं अत्यंत आवश्यक असते. आता स्क्रीनवर पहा, या ठिकाणी एक नाव आहे कुमार. ओके, कुमार हे नाव तुम्हाला दिसत आहे. त्याच्यानंतर कुमारी हा नाव तुम्हाला दिसत आहे. आणि आता ह्या ठिकाणी तुम्हाला पहिला उकार आणि दुसरा उकार टाईप करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला कीबोर्डवर कशाचा वापर करावा लागणार, तर आपण ह्या ठिकाणी पाहू. अत्यंत महत्त्वाचा आहे पहिला उकार देखील. तर पहिला उकार टाईप करण्यासाठी सरळ सरळ तुम्हाला काय करायचं आहे, उदाहरणार्थ एखादा क तुम्हाला ह्या ठिकाणी दाबले, क दाबल्याच्या नंतर सरळ पहिला उकारसाठी तुम्हाला ह्या ठिकाणी क्यू दाबायचं. काय आहे तिथं बघा स्क्रीनवर आले का, क्यू आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा क आहे, दुसरा उकार टाईप करायचा आहे, तर तुम्हाला काय करायचं या ठिकाणी डब्ल्यू दाबायचं आहे. डब्ल्यू दाबल्याच्या नंतर त्या ठिकाणी दुसरा उकार या ठिकाणी येऊन जाईल. तसेच त्याच पद्धतीनं दुसरं पहा, या ठिकाणी पहिला मात्रा तुम्हाला द्यायचा आहे, तर पहिला मात्रा तुम्हाला देण्यासाठी काय करावं लागणार आहे, यस दाबावं लागणार आहे. पहा या ठिकाणी क वर एक पहिला मात्रा आलेला आहे. तसेच तुम्हाला समजा क वर दोन मात्रे द्यायचे असतील तर शिफ्ट दाबून यस दाबायचं आहे. शिफ्ट दाबून यस दाबलं की या ठिकाणी तुम्हाला दोन मात्रे मिळून जातील. त्याच्यानंतर पुढे तसंच तुम्हाला ह दाबायचं असेल, शिफ्ट दाबून जी ळ दाबायचं असेल तर शिफ्ट दाबून काय दाबायचं, जी दाबायचं, या ठिकाणी ळ येऊन जाईल. तसेच पहिले वेलांटीसाठी तुम्हाला डायरेक्ट काय दाबायचं, एफ दाबायचं आहे विदाऊट शिफ्ट दाबून, तर पहिली वेलांटी येऊन जाईल. तसेच दुसरी वेलांटी जर घ्यायची असेल तुम्हाला दुसरी, तर या ठिकाणी दुसरी वेलांटीसाठी एस दाबावं लागेल, दुसरी वेलांटी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल.